नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी चांगली तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी चांगली तेजी. पण सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी चांगली तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी चांगली तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असं काय घडत आहे की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहे या ठिकाणी चांगली तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होत आहे, काय हेच महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी दिसत आहे. काय ही तेजी या ठिकाणी कायम राहणार? या तेजीमध्ये जास्तीत जास्त सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये काय आपण सोयाबीनची विक्री करावी का, या प्रश्नाची घेऊयात उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या चार ते पाच दिवसांमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान होता, त्यात पन्नास ते शंभर रुपयांची सुधारणा होऊन बाजारभाव हा आपल्याला चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसत आहे. जाणकारांच्या मते खाद्यतेलाच्या भावात झालेली वाढ व देशामध्ये घटलेली सोयाबीनची विक्री यामुळे सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसला, पण ही सुधारणा जास्त काळ टिकणार नाही आणि सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे आपल्याला चढ उतार कायम राहताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करावी तर लक्षात घ्या, पंधरा एप्रिल नंतर जेव्हा सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार होईल तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. तिथून शंभर दोनशेची तेजी आली की तिथं राहिलेलं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.